आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कोंढवा भागातील जमीन व्यवहारामध्ये मुंबईतील गुंड छोटा राजनचे नाव सांगून एक कोटी बत्तीस लाख रुपयांची फसवणूक करून जीवे मारण्याची धमकी दिल्या प्रकरणात बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल याला लष्कर न्यायालयातील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश दिले होते. अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस आर नरावडे यांनी लष्कर न्यायालयाचा आदेश रद्द करून विशाल अग्रवाल याला दोन दिवस पोलीस कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले. छोटा राजनच्या नावाने धमकी देऊन फसवणूक प्रकरणात बांधकाम व्यावसायिक सुरेंद्र ब्रह्मदत्त अग्रवाल वय सत्याहत्तर, मुलगा विशाल वय पन्नास, जसप्रीत सिंग राजपाल यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत मुश्ताक शब्बीर मोमीन वय पंचेचाळीस, राहणार कौसरबाग कोंढवा यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या प्रकरणात सुरेंद्र अग्रवाल तसेच जसप्रीत सिंग राजपाल यांना जामीन मंजूर करण्यात आला होता. विशाल अग्रवालला लष्कर न्यायालयाने येरवडा कारागृहामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश दिले होते. या निर्णयाच्या विरोधात तपास अधिकाऱ्यांनी अग्रवालला पोलीस कोठडी मिळावी असा अर्ज केला होता. सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांनी याबाबतचा अर्ज दाखल केला होता. अग्रवाल याच्याकडे गुन्ह्याशी संबंधित कागदपत्रे तसेच दूरध्वनी संभाषण आणि समाज माध्यमातील संदेशाबाबत तपास करायचा आहे. त्यासाठी त्याला पोलीस कोठडी देण्याची विनंती सरकारी वकिलांनी केली होती. न्यायालयाने युक्तिवाद ग्राह्य धरून अग्रवालला दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.